नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात sanvad Maharashtra News. wada तालुक्यातील भक्तीचा महासागर वाहू लागला आहे. विविध ठिकाणाहून पायदिंड्यांचे त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान झाले असून संपूर्ण परिसर भगवेमय झाला आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त 15 जानेवारी होणाऱ्या त्र्यंबकेश्वर यात्रेसाठी wada तालुक्यातून आज गुरुवारी पायदिंड्या मार्गस्थ झाल्या आहेत. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात वारकरी नामस्मरण करत पुढे निघाले असून सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. कोंडले परिसर परसपाडा येथील दोन दिंड्यांमधून 500हून अधिक वारकरी सहभागी झाले असून डोंगस्ते, विजयगड, मेट अशा संपूर्ण गावातून सुमारे 10,000 वारकरी त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाले आहेत. यावर्षी दिंड्यांमध्ये तरुण तरुणीचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येत असून हा भारतीय संस्कृती जोपासण्याचा सकारात्मक संकेत मानला जात आहे. भक्ती मार्गामुळे तरुणांचे जीवन व्यसनमुक्त होईल असा विश्वास वारकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तर कोंढले परिसरातील दिंडीतील वारकऱ्यांसाठी अंकिता दुबेल यांच्या निवासस्थानी चहापाणी व अल्पोहाराची मनोभावे व्यवस्था करण्यात आली होती. या 8 दिवसांचा पायी प्रवास करत दिंड्या 15 जानेवारी रोजी त्र्यंबकेश्वर येथे दाखल होणार आहेत. अशाच महत्त्वाच्या स्थानिक आणि बातम्यांसाठी आमच्या sanvad Maharashtra News चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.